मंडळी, वास्तुशास्त्रानुसार कापूर वापरून आपण जीवनातील अनेक समस्या दूर करू शकतो. कापूर वापरल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि आर्थिक त्रासही दूर होतात. मग या कापुराचा वापर आपण vastudosh घालवायला कसा करू शकतो, हेच आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि हो मंडळी, वास्तुशास्त्रासंदर्भात तुम्हाला आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. चला आता बघूया की कापुराचा उपयोग करून आपण vastudosh कसा घालवू शकतो. मंडळी, जर घरात वारंवार भांडणं होत असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापुराची एक एक गोळी ठेवा. असं केल्याने घरातील vastudosh संपेल आणि घरातलं वातावरण सकारात्मक होईल. वास्तुशास्त्रानुसार जर विवाह जुळण्यात काही अडचणी येत असतील तर 6 कापुराचे तुकडे आणि 36 लवंगा घ्या. आता त्यात हळद आणि तांदूळ घालून दुर्गा मातेला अर्पण करा. असं मानलं जातं की असं केल्याने लग्नही लवकर जुळतात. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार जर कुटुंबातील कोणताही सदस्य आजारी असेल तर दररोज संध्याकाळी घरात कापूर जाळावा. असं केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा संपते आणि सगळे रोगही नष्ट होतात. मंडळी, त्याचबरोबर वास्तुशास्त्रात ग्रहांच्या शांततेसाठी सुद्धा कापुराचा उपाय सांगितलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार तुपात भिजवलेले कापूर सकाळी आणि संध्याकाळी घरात जाळले पाहिजे. यामुळे ग्रह शांती होते अशी मान्यता आहे. जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल किंवा तुमच्या घरात पैसा हरवत असेल तर सूर्यास्तानंतर कापुराचा दिवा लावा आणि संपूर्ण घरात फिरवा. त्यानंतर लक्ष्मीची पूजा करा. याशिवाय घराच्या प्रत्येक खोलीत चांदी किंवा पितळ्याच्या भांड्यात 2 कापूर आणि 2 लवंगा जाळून टाका. असं केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. मंडळी, जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असतील तर बेडरूममध्ये कापुराच्या गोळ्या घेऊन झोपा. हा उपाय केल्याने तुमचे तुमच्या जोडीदाराशी असलेले नाते मधुर होते असंही मानलं जातं. जर कुंडलीमध्ये पितृदोष किंवा कालसर्पदोष असेल तर कापूर तुपात भिजवा आणि रोज रात्री जाळा. असं केल्याने राहू केतूचा प्रभाव संपतो आणि एखाद्याला पितृदोष किंवा कालसर्पदोष असेल तर त्यापासून सुद्धा मुक्ती मिळते. जर तुम्ही कष्ट करूनही पैसा कमवू शकत नसाल तर कापुराचा तुकडा लाल गुलाबाने जाळून टाका आणि शुक्रवारी माता दुर्गा समोर ठेवा. असं केल्याने सुद्धा तुम्हाला यश आणि पैसा मिळेल. मंडळी, हे होते वास्तुशास्त्रानुसार kapurache upay जे vastudosh घालवण्यासाठी केले जातात.
मित्रांनो, आपल्या घरात प्रसन्नता आणण्यासाठी कधीकधी एक छोटीशी कृती सुद्धा खूप लाभदायक ठरते आणि अशीच एक कृती म्हणजे घरामध्ये कर्पूर होम करणं.
तुम्ही रोज संध्याकाळच्या वेळेला देवाजवळ दिवा तर लावताच, त्याच वेळेला जर तुम्ही कर्पूर होम सुद्धा केलात ना, त्यासाठी कुठलेही गुरुजी किंवा कुठलेही मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणण्याची गरज नाही. अगदी साधी सोपी पद्धत आहे, पण त्यामुळे घरात आमूलाग्र बदल तुम्हालाच दिसून येतील. पण हा कर्पूर होम करायचा कसा? मंडळी, घरातलं वातावरण प्रसन्न ठेवणं हे आपल्याच हातात असतं. घरामध्ये नैराश्य, निराशा या गोष्टींनी जागा मिळवली तर घरातल्यांची अधोगती व्हायला सुरुवात होते. म्हणूनच घरात प्रवेश केल्या केल्या मनात प्रसन्नता दाटली पाहिजे, त्या घरामध्ये जावंसं वाटलं पाहिजे. यासाठी घरातल्या लोकांनी काही प्रयत्न आवर्जून करायला हवेत. तुम्ही वास्तुशास्त्राची, ज्योतिषशास्त्राची मदत घेऊ शकता आणि छोट्या छोट्या कृतींनी घरातलं वातावरण प्रसन्न करू शकता. त्यातलाच एक प्रकार म्हणजे कर्पूर होम. कर्पूर होम हा तंत्रशास्त्रातील एक महत्त्वपूर्ण आणि अतिप्रभावशाली, अतिउपयुक्त असा विधी आहे. हा विधी कसा करायचा, चला बघूया. एक नारळ घ्या, तो व्यवस्थित सोलून घ्या, पूर्ण सोला. त्याची शेंडी देवाकडे करून ठेवावी. त्यावर कापराची वडी ठेवून अगदी नारळाच्या मध्यावर ती प्रज्वलित करावी. पहिली वडी संपण्याच्या आधीच दुसरी वडी पुढे सरकवावी. कापराची ज्योत कायम तेवत ठेवावी. रोज सकाळ संध्याकाळ हा विधी केला तर घरात शांतता नांदते. ज्योत तेवत आहे तोपर्यंत मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप चालू ठेवावा. मनाचे नैराश्य जाऊन मन स्थिर होऊन विवेक बुद्धी जागृत राहते. एखाद्या समस्येबाबत द्विधा मनस्थिती असेल तर त्यावेळी या विधीने योग्य उत्तर स्वतःच्या निर्णयानेच मिळते. प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला हा नारळ मात्र बदलावा. जुन्या नारळाचा घरातील सर्वांनी प्रसाद घ्यावा. अगर खराब निघाल्यास विसर्जित करावा. कापुरामध्ये घरातलं वातावरण शुद्ध करण्याची क्षमता असते, घरातले जीवजंतू मारण्याची क्षमता असते आणि घरात स्वच्छता असली, घरातली हवा शुद्ध असली की घरातल्यांची मनस्थिती आपोआप सुधारते. आणि म्हणूनच कर्पूर होमाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. फक्त तो कापूर नैसर्गिकरित्या बनवलेला असावा, त्यामध्ये कुठलेही हानिकारक केमिकल नसावे. शक्यतो भीमसेनी कापूरच या गोष्टीसाठी वापरावा. अगदी ही गोष्ट तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर कमीत कमी दिवसाआड तरी कर्पूर होम घरामध्ये करावा. सकाळ संध्याकाळ जमत नसेल तर संध्याकाळी तरी करावा. तुम्हालाच आठवड्याभरामध्ये घरात होणारं परिवर्तन अनुभवायला येईल. घर हे नुसतं चार भिंतींनी बनत नाही. चार भिंती उभ्या राहिल्या, माणसं त्या घरात आली की घर तयार झालं असं होत नाही. घराला घरपण येण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतात. घरामध्ये प्रसन्नता येण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे प्रयत्न करावे लागतात आणि त्यामुळेच घरातल्यांच्या मनाला स्थिरता येते, घरातल्यांना शांती लाभते. आपल्या देशात प्राचीन काळापासूनच आरती करण्याची पद्धत आहे. आरती करताना कापूर जाळला जातो. कापराच्या दहनात बाह्य वातावरण शुद्ध करण्याची अद्भुत क्षमता आहे. यात जीवाणू, विषाणू, सूक्ष्मतम जीवांना सुद्धा नष्ट करण्याची शक्ती आहे. घरात नित्य कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्ध होते.
शरीरावर रोगांचं आक्रमण सहजासहजी होत नाही, दुःस्वप्न पडत नाही, त्याचबरोबर पितृदोषाचंही शमन होतं. अगदी कापराचा थोडासा चुरा तुम्ही जिथे ध्यान भजन करता त्या जागी शिंपडणं सुद्धा हितकारक ठरतं. कापूर जाळल्याने वातावरण देवाची स्तुती करण्यासाठी अनुकूल बनतं. चित्त परमेश्वराकडे एकाग्र होतं. उदबत्ती, निरांजन, कापूर आरतीने देवांना ओवाळताना उजव्या हाताने ओवाळावी आणि डाव्या हाताने घंटीनाद करावा. इतकंच काय तर कर्पूरदीप लावल्याने अश्वमेधाचं पुण्य सुद्धा मिळतं असंही सांगितलं जातं. पण लक्षात घ्या की जो कापूर तुम्ही जाळता आहात तो केमिकलयुक्त असू नये. अर्थात जो भीमसेनी कापूर आहे तोच कापूर तुम्ही जाळावा, कारण हल्ली केमिकलयुक्त कापूर बनतो आणि तो जाळल्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होण्याऐवजी अशुद्धच होतं. त्यामुळे कापूर केमिकलयुक्त तर नाही ना याची खात्री आधी करून घ्या आणि चांगल्या प्रतीचा कापूर खरेदी करून तोच रोज जाळा. त्याचबरोबर महिन्यातून एका दिवशी साध्या धुपाबरोबर ओवा जाळून धूप केल्याने सुद्धा घरातील जीव जंतू, डास, मुंग्या, झुरळं, पाली सगळंच नाहीसं होतं. त्याचबरोबर ताप, सर्दीसारखे विकारही होत नाहीत. या महागाईत डास, झुरळं यांना मारण्यासाठी पेस्ट कंट्रोल सारखी महागडी उपाययोजना करण्यापेक्षा हा प्रयोग अत्यंत अल्पखर्चिक आहे. घरातील प्रदूषण कमी करण्याचा एक साधाच उपाय, धुपाबरोबरच गाईचं तूप आणि हळद धुपाटण्यात टाकीत चला. या दोन वस्तूंचा धूर आरोग्यदायक आहे. प्रदूषणावर तर हा फार प्रभावी इलाज आहे. तसंच घरात गोमूत्र शिंपडणं देखील चांगलं आहे. गोमूत्र विलक्षण जंतुनाशक आहे. फिनाईलपेक्षा सुद्धा त्याची शक्ती कितीतरी जास्त आहे. काही जंतू असे आहेत ते फक्त गोमूत्रानेच नष्ट होतात. यासाठी घरात गोमूत्र शिंपडायलाच हवं. देवापुढची जागा पाण्यात थोडं गोमूत्र घालून पुसून घ्यावी. गाईला उगाच गोमाता म्हणत नाही, ती खऱ्या मातेप्रमाणे आपलं रक्षण करते. तिचं शेण, मूत्र, दूध, तूप सगळंच आरोग्यवर्धक आहे. घरात सकारात्मकता टिकून ठेवायची असेल तर संध्याकाळच्या वेळी देवाजवळ दिवा लावावा. त्यानंतर घरामध्ये धूप करावा किंवा कापूर देखील जाळावा आणि संपूर्ण घरामध्ये तो फिरवावा. त्यामुळे घरातलं वातावरण प्रसन्न होतं. घरातल्यांच्या मनामध्ये सुद्धा जो कचरा आहे तो सुद्धा नष्ट होतो आणि मग त्याचे सकारात्मक परिणाम काही दिवसातच तुम्हाला दिसायला लागतात. मंडळी, या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.